देशाच्या अर्थमंत्री nirmala sitaraman ह्या 1 फेब्रुवारी 2025 ला देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय काय आहेत, त्यांनी काय मागण्या केल्या आहेत, त्याचबरोबर त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांविषयी कुठल्या कुठल्या गोष्टी दिसू शकतात, त्याचबरोबर शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी मागणी जी सध्या राज्याकडनं आहे परंतु तो आता देशाकडनं करायला लागलाय की मोदी सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का, या संदर्भात आपण बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता अनेक शेतकरी मला भेटतात आणि ते म्हणतात, सर तुमचा व्हिडिओ आम्ही बघतो आणि आम्ही शेतकरी आहोत आणि आम्हाला बऱ्याचशा गोष्टी अगदी सोप्या करून तुम्ही सांगता, त्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडते, आम्ही हुशार होतो. त्यामुळं त्या बांधावरच्या शेवटच्या शेतकऱ्यांसाठी मला काही गोष्टी अगदी डिटेल सांगावं लागतात, तर त्या ज्यांना समजतात त्यांनी थोडंफार ऍडजस्ट करत जा. त्याच्यामध्ये काय आहे, आता अर्थसंकल्प म्हणजे काय की भारतासाठीची जी संपूर्ण वर्षाची तरतूद असते आर्थिक पैशाची, कुठल्या उत्पन्नासाठी किती रुपये किती कशी तरतूद करायची, त्याचबरोबर कुठं कसा किती खर्च करायचा, कोणाची संख्या किती आहे, कोण किती कमवतंय वगैरे यानुसार ते सगळं ठरवलं जातं, बरोबर. त्याला आपण एकंदर वर्षभराचा व्यवहार घराचा, तसा वर्षभराचा देशाचा व्यवहार, याला आपण अर्थसंकल्प म्हणतो. आता हा अर्थसंकल्प देशाचे अर्थमंत्री लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये त्या ठिकाणी सादर करत असतात. आता या अर्थसंकल्पामध्ये आता त्याला आपण एकूण जीडीपी म्हणतो, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजेच काय, सकल देशाचं उत्पादन, ठीक आहे. त्याच्यापैकी 45% इतके लोक हे शेतीवर उत्पादन आहे किंवा शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह आहे आणि 15% हा शेतकऱ्यांचा या ठिकाणी वाटा आहे जीडीपी मध्ये, बरोबर. आता याच्यापैकी शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत, तर आता ॲग्रोवन सारख्या किंवा अनेक लोकमत सारख्या लोकांनी अनेक बातम्या प्रसारित केल्यात. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की प्रधानमंत्री जी काय पीएम किसान सन्मान निधी योजना होती, तर त्या योजनेचे 6,000चे 12,000 होण्याची शक्यता आहे. परंतु मागच लोकसभेमध्ये स्पष्ट केलेलं आहे 6,000चे 12,000 काय होणार नाहीयेत. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे काय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय. तर आपल्याला माहिती आहे युपीए सरकारनं 2000 मला वाटतं 9 मध्ये शरद पवार कृषी मंत्री असताना 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती. तेव्हापासनं कर्जमाफी केंद्राकडनं झालेली नाही. त्याच्यामुळं केंद्र सरकारमधल्या आता एनडीएचं गव्हर्नमेंट आहे, म्हणजेच मोदी सरकार आहे, तर यांना संधी आहे तशा पद्धतीची युपीएच्या काळामध्ये 71,000 कोटीची शेतकऱ्यांसाठीची कर्जमाफी झाली होती. त्या पद्धतीनं आता संबंध देशातल्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी जवळपास 1,50,000 कोटीची कर्जमाफी तुम्ही करा आणि शेतकऱ्यांना खुश करा. त्यानंतरचं आहे शेती क्षेत्रामध्ये योगदान वाढवणं, शेती क्षेत्रामध्ये निधी वाढवणं, त्याच्यानंतर संशोधनाकडे जास्त निधी वळवणं, ह्या दरवर्षीच्याच गप्पा आहेत आणि त्याच्यामध्ये काय फारसा काय त्याच्यामध्ये काय मला डेव्हलपमेंट दिसत नाही. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे काय, जी काय प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे तर या योजनेला त्या ठिकाणी अल्पभूधारक शेतकऱ्यांना तो प्रीमियम जो भरावा लागतो तो शून्य करा. आता आपल्या महाराष्ट्र सरकारने 1 रुपयात केलेला आहे, तर त्यांचं म्हणणं ते शून्य करा, तर ही पण मागणी काय केंद्र सरकार मान्य करणार नाही. त्यानंतर शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांची मागणी आहे की खते, बियाणे आणि यंत्र जी शेतीसाठी लागतात तर त्यावरचा जीएसटी हा माफ करण्यात यावा किंवा तो जीएसटी फ्री ते करण्यात यावं, पण ते पण सरकार करणार नाही, कारण की हे सरकार जीएसटी वर प्रेम करणार आहे. त्यामुळे ह्या ज्या काय बातम्या सध्या व्हायरल होत आहेत आणि याच्यातनं शेतकऱ्यांच्या ह्या अपेक्षा पूर्ण होणार, त्या अपेक्षा पूर्ण होणार, शिवराज सिंग असं म्हणाले आणि तसं म्हणाले, याच्यापैकी काही होणार नाहीये. यातून नवीनच एखादी गोष्ट आता समोर येऊ शकते. तर त्यासाठी आता नेमकं मोदी सरकार काय पाऊल उचलतं यासाठी आपल्याला 1 तारखेची वाट बघावी लागेल. 1 फेब्रुवारी 2025 ला देशाचा अर्थसंकल्प सादर होईल. तो अर्थसंकल्प मी पूर्ण बघेल. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, भारतातल्या शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना असणार आहेत, त्यासाठी काय काय तरतूद असणार आहे, खरंच काहीतरी आहे की नाही आहे, याच्यावर आपण सविस्तर बोलूयात. त्यामुळं सध्या ज्या व्हायरल होणाऱ्या बातम्या आहेत तर याच्यामध्ये काय फारसं तथ्य नाहीये. शेतकऱ्यांनी त्यांचा टाइमपास विनाकारण करून घेऊ नये, पण अर्थसंकल्पाकडे शेतकऱ्यांचं लक्ष असलं पाहिजे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.